आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. मित्रांनो, सोलापूर शहरातील हा सर्वात मोठा चौक मानला जाणारा जोडबसवण्णा चौक. या चौकात गेल्या दोन महिन्यापासून तुटलेली ड्रेनेज भर रस्त्यावर उघडीच पडून आहे. दिवस रात्र हजारो वाहनांची ये जा असलेली या चौकात ही धोकादायक स्थिती कायम असून नागरिकांच्या सुरक्षिततेशी मोठा खेळ केला जात असल्याचे चित्र दिसत आहेत. सर्वात धक्कादायक म्हणजे सोलापूर महानगरपालिका प्रशासन, संबंधित झोन अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा दावा आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की आठवड्यातून अनेक वेळा या मार्गाने जाणारे मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, आमदार विजयकुमार देशमुख देखील या उघड्या ड्रेनेजमुळे निर्माण झालेल्या धोक्यापासून अनभिज्ञ असल्यासारखे वागत आहेत. दरम्यान या ठिकाणी कुठल्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते असे स्थानिक नागरिकांनी सांगितलेले आहे. सतत निष्काळजीपणामुळे नागरिकांचा रोष वाढला असून त्यांनी ताबडतोब ड्रेनेज लाईनची दुरुस्ती आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करीत आहेत. सोलापूरमध्ये प्रशासन झोपलेले असताना धोका मात्र नागरिकांच्या डोक्यावर आहे. आपण पाहू शकता ही स्थिती सोलापूर शहरातील जोडबसवण्णा चौकातील आहे. धन्यवाद मित्रांनो. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.